नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, 24 जुलै 2025ला एक अत्यंत खास योग जुळून आलाय. तो म्हणजे 24 जुलैला आहे आषाढ अमावस्या, अर्थात दीप अमावस्या, दिव्यांची अवस आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा असणार आहे. मग आषाढ अमावस्येची सुरुवात नक्की कधी होते, गुरुपुष्यामृत योग किती वाजता सुरू होतोय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दीप अमावस्येच्या दिवशी नक्की कुठल्या कुठल्या गोष्टी तुमच्या घरात करायला हव्यात, कुठल्या गोष्टी अजिबात करू नये, या सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दीप अमावस्येच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट करायची असते ती म्हणजे तुमच्या घरात असणारे सगळे दिवे, मग अगदी छोटी पंती असेल, निरांजन असेल, मोठ्या समया असतील, रोजच्या वापरातल्या असतील, रोजच्या वापरातल्या नसल्या, कधीतरी लावायच्या असतील तरी त्यासुद्धा सगळ्या बाहेर काढायच्या आहे, स्वच्छ धुवायच्या आहे, घासायच्या आहे आणि या सगळ्या दिव्यांची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, तुमच्या सोयीनुसार. कारण तसंही अमावस्येची सुरुवात 23 तारखेला उत्तर रात्री 2:28 होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 जुलैला उत्तर रात्री 12:40. उदय तिथीनुसार दीप अमावस्या असणार आहे 24 जुलै 2025ला. त्यामुळे 24 जुलैला तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार सगळ्या दिव्यांची पूजा घरातल्या करायची आहे. जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात त्यांना आराम देण्याचं आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्या दिव्यांची घासून पुसून स्वच्छता या दिवशी नक्की करा आणि पूजासुद्धा करा. मग आता दिव्यांची पूजा करायची तर आपल्या या दिव्यांना ओवाळायचं कशाने, तर त्यासाठी कणकेचे दिवे बनवायचे. कणकेचे दिवे बनवताना कणिक घ्यायची, त्यात गुळाचं पाणी घालायचं आणि ती भिजलेली कणिक त्याचा दिवा तयार करायचा आणि त्या दिव्याने या दिव्यांना ओवाळायचं. आणि तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्या मुलांनासुद्धा याच कणकेच्या दिव्यांनी औक्षण करायचं. असं केलं असता लहान मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, आरोग्याची प्राप्ती होते आणि दृष्ट लागत नाही असं म्हटलं जातं. तर मंडळी, पहिली गोष्ट करायची आहे या आषाढ अमावस्येला दिव्यांची पूजा.
त्यानंतर दुसरी गोष्ट करायची तुमच्या घरातल्या लहान मुलांचं औक्षण. आता तिसरी गोष्ट कोणती, तर आषाढ अमावस्येला, दीप अमावस्येला पितृदोष असणाऱ्यांनी सुद्धा किंवा पितृदोष नसेल त्यांनी पितरांची सेवा म्हणून करायचं असेल तर त्यांनी सुद्धा श्राद्ध तर्पण विधी किंवा पितरांसाठी म्हणून दानधर्म या गोष्टी अवश्य कराव्या. आषाढ अमावस्येचं महत्त्व असं आहे की या दिवशी पितरांसाठी म्हणून केलेले जे कर्म आहे ते नक्कीच पितरांपर्यंत पोहोचतं. आषाढ अमावस्येला यंदा गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. या गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात होणार आहे 24 जुलै संध्याकाळी 4:43. तुम्हाला नवीन खरेदी करायची असेल, कारण गुरुपुष्यामृत योगाला सोनं खरेदी केलं जातं, तर तुम्हाला जर ती खरेदी करायची असेल तर तुम्ही ती संध्याकाळी 4:43 नंतर करू शकता. गुरुपुष्यामृत योगाला केलेलं सोनं खरेदी केलेलं सोनं लाभते अशी मान्यता आहे. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने आपल्या घरातील अंधकार दूर होतो. घरातलाच नाही तर आपल्या मनामध्ये असलेला अंधकार अर्थात नकारात्मक विचारसुद्धा दूर होतात आणि नकारात्मक परिस्थिती सकारात्मकतेमध्ये बदलायला वेळ लागत नाही. ज्यांच्या मनात नकारात्मक विचार सतत येतात त्यांनी तर आषाढ अमावस्येच्या दिवशी घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा अवश्य करावी. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता करावी. घरात असलेली जाळी जळमटं काढून टाकावी. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये मीठ टाकावं, मग त्या पाण्याने फरशी पुसावी. त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आपल्या मनातील नकारात्मकता निघून जाते आणि मन शुद्ध होतं, अंतःकरण शुद्ध होतो. मित्रांनो, कधी कधी असं होतं की आपल्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाही किंवा आयुष्यात काही चांगलं चाललंय असं वाटतच नाही आणि मग उगाचच मनात नकारात्मक विचार येतात, निराशा येते. आपले सणवार आहेत ते त्याचसाठीच असतात, कारण आपल्याला आपल्या सणवारांसाठी आपण जेव्हा उठून उभे राहतो, काही गोष्टी खास करतो, तेव्हा खरं तर आपल्या मनाची शुद्धी होत असते. घराची स्वच्छता करतो तेव्हा मनातील जाळी जळमटं निघून जातात. प्रत्येक सण उत्सव हा आपल्यासाठी नवीन आशा आणि नवीन किरण घेऊन येत असतो. आषाढ अमावस्या सुद्धा अशीच आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता करावी, दिव्यांची स्वच्छता करावी, दिव्यांची पूजा करावी. त्याचबरोबर आषाढ अमावस्येच्या दिवशी मनातील नकारात्मक विचार झटकून येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी करावी. धन्यवाद.